विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुम्ही पर्यावरणशास्त्राचा अभ्यास करायचं ठरवलं आहे, ही एक फार आनंदाची गोष्ट आहे. आपल्या सभोवती आपण जे काय बघतो, जे काय अनुभवतो, ते आपलं पर्यावरण आहे आणि त्याचा अभ्यास हा पर्यावरणाचा अभ्यास आहे. एकेकाळी म्हणजे सुमारे 100-150 वर्षापूर्वी जेव्हा पर्यावरणाचं प्रदूषण हा फारसा महत्वाचा भाग नव्हता, त्यावेळी लोकांनी पर्यावरण किंवा आपल्या भोवती शुद्ध हवा असणं किंवा आपल्याला शुद्ध पाणी मिळणं किंवा आपल्याला हिरवळ आजूबाजूला असणं ह्याच्याबाबत लोकांना काही फारसं महत्वच वाटत नसे, कारण ती एक नैसर्गिक गोष्ट समजली जात असे. पण आजकाल जी एक औद्योगिक प्रगती झाली आहे आणि त्याच्यामुळे प्रदूषण इतकं प्रचंड वाढलेलं आहे की आपल्याला मुद्दाम पैसे खर्च करून हिरवळीच्या जागा बघायला आपल्याला जावं लागतं, पाणी बघायला जावं लागतं, पर्वत बघायला जावे लागतात, अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आज मगाशीच मी सांगितलं की औद्योगिक प्रगती अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्या औद्योगिक प्रगतीचा एक पाया म्हणजे ऊर्जा. आणि सुमारे 150 ते 200 वर्षापूर्वी जेव्हा पेट्रोलियमचा शोध लागला, ही एक खनिज ऊर्जा आहे, ती जमिनीतून मिळते म्हणून आपण त्याला खनिज ऊर्जा म्हणतो. ती कधी संपेल असं त्यावेळेला वाटलंच नव्हतं. तेलाच्या विहिरी होत्या, त्याच्यात खोदायचं, एक पंप आत सोडायचा आणि ते पंप करून तेल बाहेर काढायचं आणि जमिनीच्या पोटात वाटेल तेवढी ऊर्जा आहे ह्या तेलाच्या रूपाने असं वाटून ती आपण मानवांनी वापरायला सुरुवात केली. आणि तसंच कोळशाचंही आहे की कोळशाच्या खाणी होत्या, त्यातनं खणून काढा, फुकट मिळणारी ही ऊर्जा आहे असं समजून लोकांनी त्याचा अमर्याद वापर सुरू केला. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की ही ऊर्जा संपत आली आहे, म्हणजे ऊर्जेचे स्रोत हे संपत आलेले आहेत. असं म्हटलं जातं की खनिज तेल हे आणखी 20 वर्ष पुरेल, म्हणजे त्याच्यानंतरही पुरेल, नाही असं नाही, पण आज जितक्या मुबलकतेने ते उपलब्ध आहे तितक्या मुबलकतेने ते मिळणार नाहीये. आपल्याला त्याचं रॅशनिंग करावं लागणार आहे. कोळशाकडे आपण पाहिलं तर आणखी काही 1-2 किंवा 3 शतकं पुरेल एवढा कोळसा आपल्याकडे आहे.
म्हणजे आपण आता ऊर्जेचा अतिशय गंभीरपणाने विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि ही वेळ सर्व मानवजातीवर आलेली आहे. केवळ ऊर्जेचा भरमसाठ वापर करतात अशांनाच ती कमी पडणार आहे असं नाही, तर अगदी ऊर्जेचा कमी वापर करणाऱ्या लोकांना सुद्धा त्याची झळ सोसावी लागणार आहे. पुरातन काळी जेव्हा हे खनिज ऊर्जेचे स्रोत उपलब्ध नव्हते तेव्हा जैव ऊर्जा हे एक एकमेव साधन होतं. मग ती आपल्याला लाकूड फाटा जाळून मिळत असे किंवा आपण जनावरांचे श्रम वापरत होतो, ती एक प्रकारची ऊर्जाच असते. तर ती ऊर्जा आपल्याला उपलब्ध होती. काही थोड्या प्रमाणामध्ये पाणचक्क्या चालवल्या जात असत, म्हणजे ही पाण्याची ऊर्जाही त्यावेळेला वापरली जात असे. वाळवण्यासाठी, पदार्थ वाळवण्यासाठी आपण उन्हाचा वापर करीत होतो, म्हणजे सौर ऊर्जेचा आपण वापर करीत होतो. त्यामुळे खनिज ऊर्जा जेव्हा नव्हती त्यावेळेला आपल्याला हे विविध ऊर्जेचे स्रोत उपलब्ध होतेच, परंतु खनिज ऊर्जा इतक्या मुबलक प्रमाणात आपल्याला मिळायला लागली की आपण यांच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि आता जेव्हा खनिज ऊर्जा संपत आलेली आहे तेव्हा आपण ह्या ज्याला आपण पुनर्निर्मितीक्षम ऊर्जा म्हणतो की ही ऊर्जा वापरली तरी संपत नाही. अर्थात त्याच्यामध्ये झाडं तोडतात लोक आणि ती परत लावत नाहीत, त्यामुळे ही वनसंपदा सुद्धा संपून जाण्याची असा धोका निर्माण झालेला आहे. पण तो आपल्या निष्काळजीपणामुळे झालेला आहे. जर आपण प्रत्येक तोडलेल्या झाडाच्या जागी दुसरं लावत गेलो असतो तर आपली वनसंपदा सुद्धा आता धोक्यात आली नसती. म्हणून वनस्पती किंवा झाडं ही सुद्धा पुनर्निर्मितीक्षम ऊर्जाच आहे, फक्त आपल्याला त्या पद्धतीने त्याची पुनर्निर्मिती करीत राहिलं पाहिजे. आत्ता मी जे वेगवेगळे सांगितले ऊर्जेचे प्रकार की सौर ऊर्जा, पाण्याची ऊर्जा किंवा पवनचक्क्या चालवून आपण वाऱ्याच्या ऊर्जेचा विचार करीत होतो, ह्या ज्या ऊर्जेचे हे जे ऊर्जेचे स्रोत आहेत त्याच्यावर आपला फारसा अधिकार नसतो किंवा आपल्याला पाहिजे तेव्हा ती मिळते असं नाही. उदाहरणार्थ रात्रीच्या वेळेला आपल्याला सौर ऊर्जा उपलब्ध नसते किंवा काही विशिष्ट ऋतूंमध्ये जेव्हा पाण्याचे स्रोत आटतात त्यावेळेला पाण्याची ऊर्जा उपलब्ध नसते किंवा वाऱ्याचा वेग कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे ह्या ऊर्जा आपल्या हातातल्या नसल्यामुळे आपल्याला त्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणात अवलंबून राहता येत नाही.
जसं आज खनिज ऊर्जेचं आहे किंवा मी आज माझ्या घरात कोळसा साठवू शकतो किंवा पेट्रोल साठवू शकतो, डिझेल साठवू शकतो, तसं थोड्याफार प्रमाणामध्ये हे लाकडाचं आहे की आपण पावसाळ्यासाठी उन्हाळ्यातच लाकूड तोडून घरामध्ये भरून ठेवू शकतो की पुढं कोरडं लाकूड मिळणार नाही आपल्याला, तर आपण लाकूड साठवून ठेवावं. तर म्हणून जी जैव ऊर्जा आहे तिची आपण साठवणूक करू शकतो, आपल्याला पाहिजे तेव्हा आपण ती वापरू शकतो आणि त्यामुळे ही अधिक उपयुक्त अशा स्वरूपाची ऊर्जा आहे आणि म्हणून त्याच्याकडे आता सगळ्या जगाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे, आपण जर आज खनिज ऊर्जेचे प्रकार पाहिले तर आपल्याला एक नैसर्गिक वायू माहिती आहे, त्याला आपण एक पर्याय म्हणून जैव इंधन वायू किंवा ज्याला बायोगॅस म्हणतात तो वापरू शकतो. किंवा आज कोळशाचं मी मगाशी नाव घेतलं तर ते एक घन स्वरूपामध्ये असलेला ऊर्जेचा स्रोत आहे. आपल्याला घन स्वरूपामध्ये लाकूड उपलब्ध आहे किंवा आपण कोळसा करू शकतो आणि तो कोळसा लाकडाचाच केला पाहिजे असंही नाही, अगदी पानांचा सुद्धा तुम्ही कोळसा बनवू शकता. त्याप्रमाणे आपल्याला पेट्रोल किंवा डिझेल हे जे स्रोत आहेत हे द्रव स्वरूपाचे आहेत. तशी द्रव स्वरूपातली ऊर्जा सुद्धा आपल्याला जैव स्रोतांपासून मिळू शकते. उदाहरणार्थ अल्कोहोल आहे किंवा हल्ली बायोडिझेल आपण म्हणतो, किंवा अगदी पुरातन काळापासून आपण दिव्यामध्ये वात लावून त्याच्यामध्ये तेल जाळत असतो. त्यामुळे हे जे वनस्पतीजन्य तेल आहे ती सुद्धा एक तो ऊर्जेचाच प्रकार आहे. अशा प्रकारे म्हणजे आपल्याला माहीत असलेल्या किंवा आपण सध्या वापरत असलेले असे जे काय खनिज ऊर्जेचे प्रकार आहेत ते सर्व प्रकारची ऊर्जा आपल्याला जैव स्रोतांपासून सुद्धा मिळू शकते आणि त्याप्रमाणे आपण त्याचे वेगवेगळ्या प्रमाणे तशी तशी उपाययोजना करून आपण जैव ऊर्जा वापरू शकतो. आता ह्याच्यामध्ये सध्या विशेषतः आमच्या संस्थेने जे काम केलं त्या दोन विशेष अशा वस्तू, एक म्हणजे कोळसा आणि दुसरा म्हणजे जैव इंधन वायू. त्या दोन्हीवर मी जरा अधिकारवाणीने बोलू शकतो म्हणून त्याच्यावरती मी थोडा जास्त बोलणार आहे. नेहमी आपण जो लोणारी कोळसा बनवतो तो लाकूड किंवा म्हणजे झाडं तोडून त्याचा लाकूड जाळून हा कोळसा केला जातो. परंतु मी मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्याला झाडाच्या पानांपासून की जो वाळलेला पाचोळा खाली पडतो किंवा ऊस तोडल्यानंतर ऊसाचा वाळलेला पाला शेतामध्ये मागं राहतो किंवा तुराट्या किंवा पराट्या अशासारखी म्हणजे तूर किंवा कपाशी यांच्या काठ्या यांना तुराट्या किंवा पराट्या म्हणतात, याच्यापासून आपण कोळसा बनवू शकतो. गव्हाच्या काडापासून कोळसा बनवता येतो, भाताच्या पेंढ्यापासून बनवता येतो. म्हणजे कोळसा बनवण्यासाठी झाडच तोडली पाहिजे असं काही नाहीये. आपल्याला शेती करता करता आपण ज्याला आपण बाय प्रॉडक्ट म्हणतो, म्हणजे शेतमालाशिवाय मिळणारे इतर काही जो माल असतो त्याच्यापासून सुद्धा आपण कोळसा बनवू शकतो आणि हा एक मोठा कोळशाचा स्रोत होऊ शकतो. जर आज आपण भारताचा विचार केला तर सर्वसाधारणपणे आपण असं म्हणू शकतो की आपल्याला साधारणपणे दरवर्षी 60 कोटी टन इतका हा त्याज्य शेतमाल आज उपलब्ध आहे आणि तो दरवर्षी नव्याने निर्माण होतो. त्याचा जर आपण योग्य वापर केला आणि तो इंधन म्हणून वापरायचं ठरवलं तर आज आपली घन इंधनाची गरज खूप मोठ्या प्रमाणात पुरी होणार आहे. घन इंधन म्हणजे कोळसा. त्याच्यावरती आपण विद्युत निर्मिती करू शकतो, कारण आज आपण कोळसा जाळून औष्णिक विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती करतोच आहोत. तर आपल्याला ह्याचप्रमाणे त्याज्य शेतमालापासून सुद्धा आपण वीज निर्मिती करू शकतो. जे द्रवरूप स्रोत आहेत त्याच्यामध्ये अल्कोहोल आणि बायोडिझेल ह्याचा मी मगाशी उल्लेख केला. अल्कोहोल हे सर्वसाधारणपणे साखर किंवा स्टार्च ह्या दोन पदार्थांपासून आपल्याला मिळवता येतं. त्यातली साखर हा जरा महाग पदार्थ आहे, कारण सर्व वनस्पती साखर निर्माण करीत नाहीत, परंतु स्टार्च हे जवळजवळ सर्व वनस्पती निर्माण करतात. आपण कुठल्याही वनस्पतीच्या बिया घेतल्या तरी त्याच्यामध्ये स्टार्च असतो, कारण अल्कोहोल निर्माण करण्यासाठी आपल्याला धान्यच पाहिजे असं काही नाहीये. कोणत्याही वनस्पतीच्या बिया जरी उपलब्ध असल्या तरी त्याच्यामध्ये स्टार्च असतो आणि त्याच्यापासून आपण अल्कोहोल निर्माण करू शकतो. अगदी अखाद्य तेलाची पेंड जरी आपण घेतली तरी त्याच्यापासून सुद्धा आपल्याला अल्कोहोल बनवता येईल, त्याचं तंत्रज्ञान आज उपलब्ध आहे. याच्यामध्ये एक गमतीदार गोष्ट सांगायची म्हणजे स्टार्च हा एक शर्करेचाच प्रकार असतो.
तसाच शर्करेचा प्रकार सेल्युलोज सुद्धा असतो आणि कागदावरती आपण फॉर्म्युला मांडून सेल्युलोज पासून अल्कोहोल कशा पद्धतीने निर्माण करायचं हे दाखवू शकतो, पण प्रत्यक्षात अजूनही हे जमलेलं नाहीये. गेले कित्येक दशक ह्याच्यावर जगभर संशोधन चाललेलं आहे की सेल्युलोज पासून जर आपल्याला साखर बनवता आली आणि साखरेचं आपल्याला किण्वन करून त्याच्यापासून जर अल्कोहोल बनवता आलं तर आपल्याला अमर्याद अल्कोहोलयुक्त, म्हणजे अल्कोहोल हा एक ऊर्जेचा स्रोत आपल्याला जवळजवळ अमर्याद स्वरूपात उपलब्ध होईल. अल्कोहोलच्या मानाने बायोडिझेल हा जास्ती किचकट विषय आहे. किचकट अशासाठी की बायोडिझेल बनवण्यासाठी आपल्याला तेल लागतं आणि तेल हा रासायनिक दृष्ट्या जर आपण बघायला लागलं तर ह्याचा अणू अतिशय लांब लचक असतो आणि तो बनवण्यासाठी वनस्पतींना खूपशी ऊर्जा खर्च करावी लागते. आणि त्यामुळे आपण एक अगदी साधं उदाहरण घेऊ की ज्वारी एकरी 20 क्विंटल किंवा हेक्टरी 50 क्विंटल काढणारे तुम्हाला अनेक शेतकरी मिळतील, परंतु भुईमुग किंवा सोयाबीन तुम्हाला एकरी 20 क्विंटल किंवा हेक्टरी 50 क्विंटल हे काढणारा जवळजवळ कोणीही शेतकरी भेटणार नाही. आणि याचं कारण त्याच्यामध्ये तेल असतं, की तेल हा अणूच इतका अवघड आहे बनवण्यासाठी की वनस्पतीला खूप ऊर्जा खर्च करावी लागते तेव्हा त्याला तेल बनवता येतं. त्यामुळे तेलावर आधारित जर आपण कुठलाही ऊर्जेचा स्रोत घ्यायचा किंवा निर्माण करायचा म्हटलं तर तो नेहमी कमी प्रमाणातच उपलब्ध असणार आहे. याचं अगदी व्यवहारातलं उदाहरण म्हणजे तुम्ही साधं आज धान्याच्या किमती बघा आणि तेलाच्या किमती बघा, तेल बियांच्या किमती बघा, त्या जवळजवळ धान्याच्या दुप्पट असतात. आणि याचं कारण हेच आहे की धान्य पिकाच्या निम्म इतकंच उत्पन्न तेल बियांचं येतं आणि म्हणून तेल आपल्याला खूप महाग पडतं. आज अल्कोहोल त्या मानाने स्वस्तात तयार होणारा पदार्थ आहे, पण अल्कोहोल पासूनही स्वस्तात निर्माण करता येण्यासारखा आणखी एक ऊर्जेचा स्रोत म्हणजे जैव इंधन वायू किंवा त्याचं रासायनिक नाव मिथेन असं आहे, CH4. हा आपल्याला सेल्युलोज पासून सुद्धा बनवता येतो, हे त्याच्यातला मुख्य भाग आहे. सेल्युलोज हा आत्ता जे आपल्याला पृथ्वी तलावर जैव पदार्थ उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये सर्वाधिक प्रमाणात उपलब्ध असणारा पदार्थ हा सेल्युलोज आहे आणि ह्या सेल्युलोजपासून आपण मिथेन वायू तयार करू शकतो. ह्यामुळे तोही आपल्याला जवळजवळ अमर्याद स्वरूपात तयार करता येईल आणि त्याचं तंत्रज्ञान आम्ही शोधून काढलेलं आहे आणि त्याच्याबद्दल आमच्या संस्थेला ह्या जून महिन्यात 2006च्या जून महिन्यामध्ये एक पुनर्निर्मितीक्षम ऊर्जा या विषयातलं एक जागतिक पारितोषिक, त्याला ॲशडेन अवॉर्ड असं म्हटलं जातं, हे लंडनमध्ये एका समारंभामध्ये मी आमच्या संस्थेतर्फे हे स्वीकारलं. ही आम्हाला मोठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही हे जे एक तंत्र विकसित केलं आहे त्याचा वापर करून आपल्याला अक्षरशः झाडपाल्यापासून सुद्धा मिथेन निर्माण करता येईल आणि मिथेनमुळे आपल्याला, म्हणजे मिथेन हा ज्याला आपण अंतर्ज्वलनकारी इंजिन म्हणतो, म्हणजे इंटरनल कंबशन इंजिन, थोडक्यात म्हणजे मोटर किंवा डिझेलवर चालणारी जी इंजिन आहेत त्याच्यामध्ये हा गॅस आपण इंधन म्हणून वापरू शकतो. आज दिल्लीमधली सर्व वाहनं किंवा मुंबईतल्या उपनगरातल्या ऑटो रिक्षा आणि टॅक्सी ह्या वायूवरतीच चालत आहेत आणि मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला हे आपल्या देशात निर्माण करता येईल. त्याच्या मागे अशी एक माझी कल्पना आहे की ज्याप्रमाणे आज आपण साखर कारखाने काढतो त्याप्रमाणे आपण मिथेनचे कारखाने काढू. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांगू की तुमच्याकडं जो काही माल असेल तो आमच्याकडे आणून द्या. एखाद्याने टमाटोचं पीक घेतलं असेल तर टमाटो काढल्यानंतर ज्या हिरव्या वेली राहतात किंवा बटाट्याचे वेली राहतात किंवा कापूस पीक संपल्यानंतर कपाशीचे पानं राहतात, कोबीची पानं असतील, मुळ्याची पानं असतील, म्हणजे अशा प्रकारे पुन्हा जो काही त्याज्य माल आहे शेतातला तो आपण शेतकऱ्यांना विशिष्ट किंमत देऊन त्यांच्याकडनं विकत घेऊ शकतो. किंवा काही शेतकरी मुद्दामून चाऱ्याची पिकं लावतील की ज्याच्यातनं त्यांना पालाच मिळेल, ती आपण विकत घेऊ शकतो आणि ती एका मध्यवर्ती कारखान्यात आणून त्याच्यापासून आपण मिथेन बनवू शकतो आणि ते शुद्ध करून आपल्याला जसं आज CNG हे लोकांना आपण वितरित करू शकतो, लोकांच्या मोटरीत भरू शकतो, त्याचप्रमाणे हा जैव मिथेन सुद्धा आपल्याला हा एक मोठा उद्योग ग्रामीण भागात होण्यासारखा आहे.
आता अल्कोहोल किंवा जैव इंधन वायू हे दोन्हीही पर्याय सर्वसामान्य माणसाला घरी तयार करण्यासारखे आहेत, त्याच्यात काही अवघड नाही आहे. याच्यामध्ये अल्कोहोलच्या बाबतीत एकच अडचण अशी येते की तो एक मादक पदार्थ असल्यामुळे त्याच्यावरती शासनाची खूप बंधनं आहेत. म्हणजे अल्कोहोलची निर्मिती, साठवणूक, त्याचं वाहतूक, वापर, प्रत्येक ठिकाणी आपल्याला सरकारची परवानगी लागते. आणि ही अशी हजारो लहान लहान लोकांनी अल्कोहोल तयार करायचं म्हटलं तर हे अवघड जाईल. त्यामुळे अल्कोहोल तयार करण्याचा परवाना हा सर्वसाधारणपणे मोठ्या इंडस्ट्रीलाच दिला जातो आणि त्यामुळे साखर कारखाने किंवा आता रिलायन्स त्याच्यामध्ये येतं आहे, अशांना म्हणजे मध्यवर्ती एखाद्या ठिकाणी जर अल्कोहोल तयार केलं तर सरकारला त्याच्यावरती देखरेख करणं किंवा बंधनं घालणं सोपं जातं. म्हणून अल्कोहोल तयार करण्याचा परवाना हा प्रत्येक लहान सहान व्यक्तीला दिला जात नाही. तसंच जैव इंधन वायू सुद्धा आज खेड्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्याकडे हे बायोगॅस प्लांट बसवलेले आहेत. ते मिथेन त्याच्यात तयार करीत असतात आणि त्याच्यावर त्यांचा स्वयंपाक चाललेला असतो. काही जण त्याच्यावर इंजिन चालवतात, पाण्याचे पंप चालवतात, विद्युत निर्मिती करतात. परंतु आपल्याला जर एक घरगुती इंधनाचा स्रोत ह्या दृष्टीने आणि तो सुद्धा स्वच्छ जळणारा आणि चांगल्या प्रतीने म्हणजे घरात प्रदूषण होऊ न देता जळणारा असा जर बनवायचा असेल तर आपल्या हातात असलेला एक अतिशय सोपा पर्याय म्हणजे मिथेनचा आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही जे एक मिथेनचं संयंत्र तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही शेणाचा वापर हा फक्त सुरुवातीला एकदा त्या सूक्ष्म जंतूंचा स्रोत म्हणजे एक विरजण ज्याला आपण म्हणतो तेवढ्यापुरताच आपण शेणाचा वापर करतो, त्याच्यानंतर त्यात शेण घालावंही लागत नाही. त्यामुळं ज्या लोकांच्याकडे गुरं नाहीत किंवा शहरामध्ये जिथं तुम्ही आज शोधून सुद्धा शेण मिळणार नाही अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला हा घरगुती वापरासाठी मिथेन आपण निर्माण करू शकतो आणि त्याची ही अतिशय सोपी आणि सुटसुटीत अशी यंत्रणा आज उपलब्ध आहे आणि ते अगदी प्रत्येकाला आपल्या घरी करण्यासारखं आहे. तुम्ही सुद्धा आपल्या घरी असं एखादं संयंत्र बनवून आपल्या स्वतःचं घर हे ह्या एका विशिष्ट ऊर्जेच्या बाबतीत तरी स्वयंपूर्ण करू शकता. ही जी प्रणाली आम्ही शोधून काढलेली आहे ही अगदी नवीन आहे. म्हणजे मी याच्यावरती 2004 साली माझा पहिला प्रबंध प्रसिद्ध झाला, म्हणजे आत्ताही 2 वर्षाचीच ह्या प्रणालीचं वय आहे. त्याच्यात अजून करण्यासारखं पुष्कळ आहे. याच्यामध्ये आणखी काय वापरता येईल किंवा कदाचित 2 किंवा 3 वेगवेगळे पदार्थ एकत्रितपणे याच्यात घातले तर कदाचित आपल्याला अधिक मिथेन मिळू शकेल, किंवा विशिष्ट तापमानाला हे जास्त मिथेन देतं का, किंवा याच्यामध्ये पाण्याचं आणि पदार्थाचं प्रमाण किती असावं, याचा आम्लविम्ल निर्देशांक किती असावा, असे अनेक प्रकारचे प्रयोग अजून करायचे राहिलेले आहेत. पुन्हा हे जे मिथेनजनक जीवाणू आहेत हे आपल्या प्राण्यांच्या किंवा मानवाच्या पोटामध्ये राहतात. त्यामुळे कोणीतरी आपलं अन्न चर्वण करून ते त्याला द्यायचं याची त्याला सवय लागलेली आहे. तर आपल्याला हे अन्न किंवा म्हणजे जो पदार्थ आपण या जैव इंधन वायूच्या टाकीत घालतो त्याचं चर्वण करण्यासाठी आपल्याला काही यंत्रणा आणखी निर्माण करता येईल का की जी थोडी स्वस्तात चालेल. आज आम्ही आमच्या वापरणाऱ्या लोकांना सांगतो की तुमच्या मिक्सरमध्ये सगळं टाका आणि एक 15-20 सेकंद ते फिरवा आणि मग ते आपल्या इंधन वायू संयंत्रामध्ये घाला. त्याच्याऐवजी काही हाताने चालवण्याचं यंत्र आपल्याला करता येईल का, कारण खेड्यामध्ये नेहमीच वीज मिळेल असं नसतं. तर असे ह्याचे अनेक पैलू आहेत की ज्याच्यावर आणखी संशोधन करता येईल. आणि माझं तुम्हा विद्यार्थी मित्रांना आवाहन आहे की तुम्ही तुमची जिज्ञासा वृत्ती आणि कुतूहल जागृत ठेवा, नवीन नवीन प्रयोग करा आणि ही जी प्रणाली आहे याच्यात आणखी सुधारणा करा आणि त्यासाठी माझ्या शुभेच्छा.